हाय, हॅलो, नमस्कार. जॉबवरून आल्यानंतर संध्याकाळी बाकीचे कामं आवरले. त्यानंतर रायबा आणि रायबाचे पप्पा हेअरकट करण्यासाठी गेले होते. मग त्यांचे केस धुण्यासाठी पाणी तापवायला लावलं. पाणी तापतंय तोपर्यंत इकडे पाणी गरम केलं आणि रायबाची दुधाची जी बॉटल आहे ना दिवसभराची, ती छान अशी ब्रश लावून आणि स्वच्छ करून घेतली. त्यानंतर रायबा हेअरकट करून आलेला आहे आणि रायबाला पहा शौ कसा चिडवतोय टकलू टकलू म्हणून. आणि रायबाला त्याचा हेअरकट खूप आवडला, त्यामुळे तो इतका खुश आहे, नुसता उड्या मारतोय आणि एन्जॉय करत आहे. त्यानंतर मग त्याला थोडं खेळू दिलं. नंतर त्याचे केस वगैरे धुतले, आंघोळ केली आणि कपडे चेंज केले. त्यानंतर तो घरामध्येच बेडवरती ही लोखंडाची त्याची जी गाडी आहे ना ती खेळत आहे. त्यानंतर मला जायचं होतं माहेरी, तर मग रायबाची पहिले तयारी वगैरे केली, नंतर माझी तयारी केली आणि रायबाचे पप्पा आले. मग जायचं रिझन हे होतं की माझ्या काकूंचं झाले डोळ्याचं ऑपरेशन, म्हणजे त्यांच्या डोळ्याला लेस टाकली, तर आम्ही त्यासाठीच आलेलो. मग या ठिकाणी काकूंच्या घरी आलो आणि रायबा तुम्ही पाहू शकता एकदम लाजतोय. या ठिकाणी टीना म्हणजे मामाची मुलगी आमच्या, तर तिने सगळ्यांना पाणी वगैरे दिलं आणि जेवणाचा वेळ झालेला होता, म्हणजे बरंच उशीर झालेला, त्यामुळे आम्ही चहा वगैरे नको म्हटलं. तर या ठिकाणी वहिनी छान असं गरमागरम पुऱ्या बनवत आहेत आणि तुम्ही पण या सगळे मस्त पाहुणचार करायला. आमच्यासाठी पाहुणचार बनवायचं काम चालू आहे. या ठिकाणी वांगे बटाट्याची छान अशी मस्त भाजी बनवून तयार झालेली आहे. ह्या माझ्या काकू ज्यांच्या डोळ्याला लेस टाकलेली आहे. आणि त्यानंतर मग चहा नको म्हणून वहिनींनी आम्हाला पपई कट करून दिली आणि त्यानंतर मग आम्ही पपई वगैरे खाल्ली, सगळ्यांनी गप्पा वगैरे केल्या. या ठिकाणी मी काकूसोबत व्हिडिओ बनवत होती, तर रायबा आणि नयन दोन्ही आले माझ्याकडे व्हिडिओसाठी. त्यानंतर वहिनींनी रायबाला पण घेतलं आणि हे पाहू शकता तुम्ही, मी काकूसोबत व्हिडिओ बनवत असताना रायबा आणि नयन कसे व्हिडिओमध्ये आलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी रायबा आणि नयन मस्त बॉल खेळत होते, सॉरी फुगा खेळत होते. रायबा त्याला फुगा म्हणायचा आणि नयन बलून बलून करायचा. त्यानंतर मग वहिनीने ताट वगैरे केले मस्तपैकी, वरण भात, पुरी, वांगे बटाट्याची भाजी, शिरा आणि छान असे गरमागरम भजे होते. रायबाने पण सगळ्यांसोबत जेवण केलं, नयनने पण जेवण केलं. त्यानंतर रात्री झोपलो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ वगैरे करून मी जॉबवरती जाण्यासाठी रेडी आहे.